विकसित भारत संकल्प यात्रा जनजागृती कार्यक्रम केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत शेरी भैतानी, तालुका Kalvan येथे संपन्न झालाय. पाहुयात त्याचीच एक झलक. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र व राज्य शासन नागरिकांसाठी विविध विकासाच्या योजना राबवित आहे. या जनकल्याणकारी योजनांचा पात्र लाभार्थ्यांनी लाभ घेऊन आपला विकास साधण्याचं आवाहन यावेळी डॉक्टर भारती पवार यांनी केले. डॉक्टर भारती पवार यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत संबंधित अधिकाऱ्यांना त्या तात्काळ सोडवण्याचे निर्देश दिलेत. या जनकल्याणकारी शासकीय योजनेपासून कुणीही लाभार्थी वंचित राहणार नाही व त्याचप्रमाणे नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर योजनांचा लाभ मिळवून देण्याचे आदेशही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेत. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष दीपक भाऊ खैरनार, रमेश थोरात, सुधाकर पगार, गोविंद कोठावदे, ठाकरे बाबा, चंद्रकांत गवळी, संतोष गावित, पोपट गायकवाड, केदा बहिरम इत्यादी उपस्थित होते. Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan.